Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पक्षभेद विसरुन सर्वपक्षीय नेते मंडळी सोनाई फाउंडेशनच्या कार्यक्रमात व्यासपीठावर आले एकत्र. Kusumraj multipurpose hall, Nath homes, Bilalnagar, Jule, Solapur येथे सोनाई फाउंडेशनच्या वतीने समाजात आपल्या कार्यकुशलतेतून जनमानसात विशेष स्थान प्रस्थापित करणाऱ्या समाजरत्नाचा गौरव सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. युवा उद्योजक तथा सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या व्यासपीठावर पक्षभेद विसरून सर्वपक्षीय नेते मंडळी पहिल्यांदाच या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्रित आले होते. आलेल्या प्रत्येक मान्यवरांचे स्वागत हलग्याच्या कडकडाट आणि फटाक्याच्या जोरदार आतषबाजीत करण्यात आले. प्रामाणिकपणे आपले आद्य कर्तव्य समजून समाजाप्रती हाकेला धावून जाऊन हजारो लोकांचे प्रश्न मार्गी लावणाऱ्या कार्यसम्राटाच्या कार्याची दखल सोनाई फाउंडेशनने घेऊन या समाजरत्नाचा गौरव केला. सुरुवातीला महापुरुषाच्या प्रतिमेस उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार घालून त्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष श्रीयुत संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सागर सिमेंटचे राज्य मुख्य व्यवस्थापक तथा एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोंगनुरे, माजी सभागृह नेते नगरसेवक सुरेश पाटील, नगरसेविका राजश्री चव्हाण, गणेश कोळी, मनीषा नलावडे, फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवा उद्योजक युवराज राठोड यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलनानंतर समाजरत्नाचा सत्कार संपन्न झाला. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, नगरसेवक सुरेश पाटील, नगरसेविका राजश्री चव्हाण, गणेश कोळी या मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. फेटा, शॉल घालून आकर्षक ट्रॉफी देत समाजरत्नाचा सत्कार करण्यात आला.